हाच चंद्र चौथ्या घरात गेला की थोडासा हट्टी बनतो. जे एक शनीचा आग्रहीपणा त्या ह्याच्यात येतो. मग ते शिस्तपालन, अदब या गोष्टी त्यांच्या फार महत्त्वाच्या असतात. हे बारीक सारीक गोष्टी चूक जर तुम्ही केली तर त्यांच्या हिशोबाने त्यांचा तो झालेला मोठा अपमान असतो. हां, या चौथ्या घरातला कुंभेचा चंद्र खूप मोठी विद्वत्ता नाही दाखवत, पण ठीक आहे, जे काही लाईन पकडल ना ती लाईन ते व्यवस्थित अगदी आपण त्याला असं म्हणू फर्स्ट क्लास ते डिस्टिंक्शन या इतपत हे करून ठेवतात ते. हा चंद्र थोडासा हट्टी जरी असला ना तर बराचसा प्रामाणिक आहे. त्यामुळं एखादी व्यक्ती सलग एकाच ठिकाणी बारा पंधरा अठरा असे वर्ष काम करताना दिसली तर ती त्या चंद्राला मोहवते किंवा ती त्या चंद्राच्या अधीन जास्त असते हे गृहीत धरायला हरकत नाही. हाच चंद्र पाचव्या स्थानात गेला तर तुम्ही लक्षात ठेवायचं, विद्याभ्यासात जे गोल्ड मेडल मिळवतात ना त्यांच्या जवळचा येतो. कारण प्रत्येक गोष्टीचं ते खोदून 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 हे करणं आणि त्याचा सारांश बरोबर, म्हणजे या व्यक्तींची एक सवय असते. हे व्यक्ती कला म्हणजे नाटककार नाही बनवू शकत, म्हणजे कलाकार नाही बनवू शकत. का तर ते अख्खा धडा वाचतात आणि सारांश रूपाने ते ते डोक्यात ठेवतात आणि ते त्याच्या ह्याच्यातनं एवढं फिट असतं ना, ते तेवढ्या ह्याच्यावरच ते हे काम करत असतात. हे उत्तर देखील त्यांचं वेचक आणि नेटकं असतं प्रत्येक प्रश्नाचं. अवांतर बोलणं जमत नाही, अद्वा तद्वा बोलणं जमत नाही. तुम्ही सांगा ना, एखादा कलाकार जर समजा संपूर्ण नाटक पाठ करून गेला आणि त्यातलं फक्त एंट्रीलाच त्यांनी सारांशामध्ये पाच मिनिटात अख्खं नाटक सांगितलं, प्रेक्षक काय करतील? तीन तासाचे पैसे भरलेत, पाचव्या मिनिटाला नाटक सम समजावून सांगून संपलंय. त्यामुळे ही लोकं कलेच्या वाटेला जात नाही की जिथं सगळंच बोलावं लागेल, प्लस गरज पडल्यास ॲडिशन ओमिशन्स कराव्या लागतात, हालचालींवर हे करावं लागतं, हे ते असल्या गोष्टी त्यांना, त्यामुळे ते त्या येत नाहीत. हां, ते बुद्धिबळ उत्तम खेळू शकतील, बैठे खेळ जे असतील ना त्यात ते बॉस असतील, कॅरम म्हणा, बुद्धिबळ म्हणा. आताशा बंद झाला आहे, नाही तर पूर्वीचा तो द्यूत हा खेळ त्यात म्हणजे पूर्वीच्या कालावधीत जर तुम्ही असं वेद पुराण वाचली तर या राशीत पंचम स्थानी असलेला चंद्र जो होता कुंभेचा, तो त्यात रमणारा होता. मग त्यात स्त्रियाही आल्या आणि पुरुष, म्हणजे असं म्हणायचे की पूर्वी राजे महाराजे आपल्या शयनकक्षात राणी सरकारांबरोबर द्यूत खेळायचे किंवा सारीपाट मांडून खेळायचे आणि दोघंही तरबेज असायचे त्यात. तर ते दोघंही म्हणजे स्त्री देह जरी असेल आणि रास तीन ठिकाण ते असेल तर हे गुण त्यांच्यात उतरू शकतात. सहाव्या स्थानाचा चंद्र मात्र शत्रूंना विनाशकारी असतो. याच गोष्टीचा एक अर्थ हाही आहे की या स्थानातील चंद्रांना शत्रू चांगलेच भरपूर निर्माण होतात. मग ते त्यांच्या वागण्याने असो, त्यांच्या बोलण्याने असो, त्यांच्या कृतीने असो, कशानेही असो. पण जी गोष्ट सर्वसामान्य माणसाला खटकेल ती गोष्ट हे नेहमी करणारे असतात. आवर्जून आणि परत असा भोळा चेहरा करून माझं काही चुकलंय का असं विचारण्याची पद्धत त्यांच्याकडे असते. त्यामुळे या स्थानातल्या माणसाला म्हणजे चुकून जर एखादा जाता आता गाडीचा धक्का लागला म्हणून रस्त्यावर पडला आणि त्याचा चंद्र तिथं असेल तर रस्त्यावरून मदतीला येणाऱ्या लोकांपेक्षा बरं झालं असंच पाहिजे असं म्हणणारे लोक तुम्हाला जास्त सापडतील. कारण ते जे एक आपण म्हणू ना किडे करण्याचा स्वभाव असतो त्यांचा. हाच चंद्र सातव्या स्थानी गेला की तो जोडीदारावर काय घरावर हुकूमत गाजवायचा प्रयत्न करतो. जनरली स्त्री चंद्र असेल तर त्याच तिचा सासरा त्याला खूप फेवरेबल असतो आणि हा जर पुरुष चंद्र असेल तर त्याची सासू त्याची लाड करणारी भरपूर असते. का कोणास ठाऊक तिथला चंद्र, कारण त्या सासूला किंवा सासऱ्याला दोघांनाही त्यांच्या बुद्धिमत्तेचं आकर्षण असतं, कौतुक असतं. आपण त्याची लालसा म्हणणार नाही, कौतुक म्हणू. कारण सासू किंवा सासरे अशा वयात असतात की त्यांना आता ते परत शिकणं किंवा त्या ह्याच्यात पडणंही शक्य नसतं. पण त्यांना अरे कसं जमतं बाबा हिला हे सगळं, किंवा अरे कसं जमतं यांना हे सगळं, ह्याचं आकर्षण असतं. हाच चंद्र पुढं सरकला की कफ विकार प्रचंड देतो. हे ह्यांची छाती कायम कफानी भरलेली असते.
बारीकसा वळवाचा पाऊस आला आणि त्या पावसात दोन थेंब यांच्या डोक्यावर पडले की यांचं डोकं दुखायला सुरुवात होणार, नाक गळायला सुरुवात होणार, इतकी नाजूक प्रकृती असते. पण हेच पाचव्या चंद्राप्रमाणे हे बैठ्या खेळात पारंगत असतात. पत्ते यांच्या आवडती, पत्त्याच्या जादू हे यांचे आवडते खेळ असतात. हे थोडंसं फॅन्टसीकडं झुकणारं यांचं नेचर असतं. त्यामुळे असं तर रुमाल गळकन फिरून त्याच्यातनं काहीतरी वस्तू काढणे असते हातचलाकी, पण त्याच्यामुळं समोरच्याला ती जादू वाटली की हे खुश. एक थोडंसं फॅन्टसीमध्ये रमणारी लोकं असतात ही. हां, यांचा समाज संपर्क फारसा नसतो. त्यांचे फार छोटे छोटे चौकोन क्यूब्स आपण म्हणू आखलेले असतात आणि त्या क्यूब्समध्ये किंवा ब्लॉक्समध्ये ते खुश असतात. या व्यक्तीचं वय कितीही असो, ती मिसळणार मात्र तीन ते नऊ या वयाच्या व्यक् मुलांबरोबर. त्यांचे सगळी कौतुक. म्हणजे त्या व्यक्तीचं स्वतःचं वय देखील नऊ असेल ना तर ते त्या लहान मुलांचे सगळ्यांची कौतुकं करणार, आणि त्या व्यक्तीचं वय नव्वद जरी असेल ना तर ते त्या मुलांच्यातच मिसळणार आणि त्यांच्याच. आणि सगळे म्हणजे आपण ज्या वेळेला म्हणतो ना, हे अमक्या अमक्याच्या आजोबा एकदम मस्त आहेत ना, सगळ्या पोरांना घेऊन खेळत बसतात, बागेत जातात, हे करतात, खाऊ खायला देतात, ते समजून घ्या हा तिथला चंद्र आहे, फॅन्टसीमध्ये रमणारा. हाच ज्या वेळेला नवव्या स्थानात जातो ना त्यावेळेला हा चंद्र वृद्ध होतो थोडासा. वृद्ध होतो म्हणण्याचा असा की तुम्हाला जर तुम्ही जर निरीक्षण केलेलं असेल ना, काही लहान मुलं देखील पोक्त स्वभावाची असतात. म्हणजे त्यांना सांगावं लागेल, अरे वयाला साजेल असं बोला रे. तो तो चंद्र आहे, तो विद्वत्ता प्रचूर आहेच आहे, पण थोडासा पोक्त आहे. ज्या वेळेला तुम्ही बघता ना की कॉलेजमध्ये एखाद्यानी आपण असं म्हणू बॅटरीवर चालणारी सायकल, आता ते बऱ्याच ठिकाणी निघालेली आहे, पण बॅटरीवर सायकल साय चालणारी सायकल तयार केली, किंवा ते रोलिंग फाउंट फाउंटन तयार केलेलं आहे, ते चंद्र तिथे लक्षात घ्या. जुन्या आपल्याकडं उपलब्ध असलेल्या वस्तूंमध्ये मिक्सचर करून काहीतरी नवीन आणि लोकांचे डोळे दिपवेल अशी वस्तू तयार करणे, हा त्या नवव्या चंद्राचे हौस. तुम्ही बघा काही काही शेतकरी ज्या वेळेला आता मध्ये एक टी व्हीवर एका शेतकऱ्याची मुलाखत झाली, त्यांनी तीन चार सीड्स एकत्र करून एक काहीतरी वेगळंच फळ बनवलेलं होतं. त्याच्याकडं येलो कलरचे शिमला मिर्च होती. नॉर्मली शिमला मिर्च ग्रीन कलरची असते किंवा रेड कलरची असते, ते येलो कलरची त्यांनी तयार केलेली होती, जांभळ्या कलरची तयार केलेली होती. हा तिथला चंद्र आहे. त्याच्या त्याच्या पेशीत तो काही ना काहीतरी. मग असाच चंद्र जर समजा अणुभट्टीत लागला तर तो स्पेसिफिक अजून वेगळा एखादा अणुबॉम्बही तयार करू शकतो, हे लक्षात ठेवा. तो चंद्र तिथं त्या याला असलेल्या उपलब्ध साधन सामुग्रीतनं काहीतरी वेगळेपण करण्याची ताकद देत असतो.